हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. हे आहे सकाळपासून तर माझं दुपारपर्यंत रुटीन कसं असतं, तर हे आहे सकाळी 6:30 वाजले होते उठले तेव्हा. आणि मग नंतर म्हटले चला व्हिडिओ करावं, तर दाखवते मी कसं आवरते, काय काय करते. तर खूप मस्त असं म्हणजे जेव्हा सकाळ सकाळ असतं ना खूप धुके लागतात आणि पूर्ण अंधार अंधार असतो, थंडी पण खूप असते. तर हे इथं जेवढं खिडकीवरती वगैरे दव पडलेले असतात ते असे मी पुसून घेत असते सकाळची उठल्यानंतर. हे जे काय आपले किचनच्या ओटीची भिंत वगैरे असते त्या स्टाईल वगैरे पुसून घ्यायचे सगळं आपलं जे काय असेल आपल्याला लागतं ते असं मी करत असते सकाळी उठल्यावरती. जे जे आपल्याला म्हणजे हवं असतं एक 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 पसारा. आणि हे मी मुलांसाठी केले होते खाकरे, खूप आवडतात, कारण ज्यावेळेला आपण पण बसलेला असतो त्यावेळेला असं काहीतरी चटपटीत खायचं असतं. मग एखादं घेऊन बसलं ना तरी मस्त लागतं. आणि याचं डिटेल व्हिडिओ असेल तर रेश्मा किचन रेसिपी या चॅनलवरती आलेलं आहे, तुम्ही जाऊन नक्की पाहू शकता ते कसे बनवायचे. आणि जे काय असेल ते आपण आपली कबाटं पुसायची असते, फ्रीज, ते सकाळी उठले उठले करून घेतलं ना मग आपल्याला इझी जातं सगळं करायला, पटापट होत जातं एक एक कामं. असे हळूहळू राहत नाही पाठी कामं, हे करायचं आहे मला ते करायचं असं राहत नाही. म्हणजे एकदा आपण ना एखाद्या गोष्टीला आपलं नाही का आवरून व्हायच्या आधी आपण समजा एखाद्या वेळा पाणी गरम करायला लावतो, तर इकडे आपलं तेवढ्या वेळात बाकीची कामं होत राहतात. मग अशी ही कामं आपण करून घ्यायची पहिली आणि मग जायचं आपलं आवरून वगैरे आल्यावरती आपल्या स्वयंपाकाला सुरुवात करायची. मग काय होतं कितीतरी आपल्याला हे ना सोपं जातं करायला. कारण मी मला सांगते सकाळी उठले ना की हेच असतं की हे ते पुसून घ्यायचं पहिलं, दार वगैरे जे काय असेल ते आपलं साफ करून घ्यायचं आणि मग जायचं आपण आपल्या बाकीच्या कामांना सुरुवात करायची. असं हे सकाळचं ठरलेलं आपलं एक रुटीन असतं. तर हे अशी कामं असतात माझी. कारण जेवढं साफसूफ पहिलं केलं ना मग आपल्या कोणत्याही कामाला उशीर होत नसतो किंवा आपल्या स्वयंपाकाला उशीर होत नसतो. मी मुलगी जाईपर्यंत असं आवरून घेत असते. मग ती उठलीत ना दोघं पण मग आपली कामं राहून जातात. मुलं लहान असतील तर कामं राहून जातात. मोठी मुलं असलं की आपलं आपलं आवरतात, आपलं आपलं निघतात बाहेर. आणि कसं असतं मग जॉबला जाणारे असतात त्यांना टिफिन लागतो. तर इथे आपलं पहिलं आवरलेलं असलं ना की बरं पडतं. असं मी जे काय पुसायचं असेल ते पुसून वगैरे पहिलं घेत असते. मग कोणतंही काही असो आपल्या घरी फर्निचर असो, दारं तर मी सकाळची पुसून घ्यायची कधीही. आणि आज आहे
चंपाषष्ठी, तर त्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि काय होतं सकाळपासून हे कामं आवरायची असली की अशा आवरून घ्यायचं. मग जे काय उंबऱ्याला पाणी म्हणा हे पुसणं असेल तर हे करून घ्यायचं. आणि कसं होतं मला थोडंसं लेट का होतं सकाळचं,
आता 6:30 म्हटले की, कारण सोनाचे पप्पा रात्रीचे पण जॉबला जातात, त्यामुळं थोडंसं उठणं सकाळी उशिराने होतं. मग हे अशी कामं करून घेतली ना मुलं उठायच्या आधी, जे काय पसारा, त्यांची पुस्तकं वगैरे काय वह्या असतील तरी अशा आतमध्ये ठेवून द्यायचे एक एक आवरून पटकेने. मग हे अशी कामं केली ना की आपलं कसं होतं, कोणतंही कामाला वेळ लागत नाही. आणि मग इथे आवरून आल्यावरती आपलं आपलं देवपूजा वगैरे घ्यायची करून. एक साईडला मी काय केली होती, देवासाठी खीर ठेवली होती करायला आणि घेतली होती खीर वगैरे करायला, खीर लावून घेतली होती. तिकडं देवाची पूजा करत होती. पहिली खीर शिजाय एवढ्यासाठी लावून घेतली होती, कारण आपण देवपूजा करायचो ते खीर शिजून होते. शिजली की मग नैवेद्यासाठी आपल्याला एखादी गोष्ट पटकीने मिळते ना, मग ती लावून शिजायसाठी ठेवली मी खीर तयार व्हायला आणि मग मी देवपूजा करून घेतली. म्हणजे कसं लगेच नैवेद्य पण होतं हातासरशी आपल्याला आणि मी देवपूजा लागते, कारण तिथे तेवढी जागा नसते मला खाली बसून, देवारावरती आहे, त्यामुळं मला इकडून सगळं आवरून एक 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 नेऊन तिथे देवाऱ्यामध्ये ठेवावं लागतं. मग असं आवरून वगैरे घेतलं ना की बरं पडतं. आणि आज काही सणवार असेल तर हळदीचं लेपन हे दाराला असावं, कारण जेवढं आपल्याला आहे ना आपल्या मनाला पण छान वाटतं नाही. प्रत्येकाने करून पहा, खूप पॉझिटिव्ह वाटतं, काही आपल्या मनात निगेटिव्ह येत नाही, मस्त वाटतं. कोणताही सणवार असो किंवा शुक्रवार, अमावस्या, पौर्णिमा ह्या दिवशी, गुरुवार असेल तर ह्या दिवशी ना नक्की दाराला हळदीचं लेपन करत जावा, त्यांनी आपल्या घरातील पॉझिटिव्हिटी वाढत जाते, एवढं मात्र नक्की आहे. आणि खूप छान वाटतं सगळ्यांना, मस्त पॉझिटिव्ह एनर्जी येत जाते. सकाळी उठल्यावरती अशी झटपट झटपट कामाला ना पटपट सुरुवात झाली ना की बरी वाटते, तर तेवढंच हात पण पटापट हलत राहतात. मग मला तेवढं फास्ट का करावं लागतं, कारण मुलं पण असतात, उठली ना की काही मुलगा करू देत नाही, मग त्याच्या वाटलीच फिरावं लागतं. त्यासाठी हे सकाळी उठल्यावरती मी अशी करत असते कामं, जेवढं फास्ट होईल तेवढं करून घ्यायचं. मग जे का नाही कामं असं ना ते आपल्या आपल्या हिशोबाने करायचं, कारण एक ठेवायचा आपण की सकाळी उठलं ना आपली ही कामं एवढ्या वेळात झाली पाहिजेत. हां ठीक आहे, एखादं काम राहिलं तर त्याला उशीर झाला ना काही वाटत नाही, पण सगळी कामं जर पेंडिंग राहिली ना घरची करायची तर अस्ताव्यस्त वाटतं आणि नंतर उशीर झाल्यानंतर ते करायला कंटाळा येतो. त्याच्यासाठी पहिली सकाळची सगळी कामं आवरली ना, पहिले मेन म्हणजे देवपूजा सकाळी झाली ना की असं टेन्शन राहत नाही की बाबा आता कामही राहिली देवपूजाही राहिली, मग ह्याच्यातनं गुंतून राहतो माणूस. त्याच्यासाठी सकाळी उठल्यावरती पहिली देवपूजा करायची आणि आपल्या कामाला सुरुवात करायची. हा जर सकाळी कोण पहिलं आपलं ऑफिसला जाणारे असतील लवकर तर पहिला आपण घरचं म्हणजे टिफिन वगैरे त्यांचं करून द्यायचं आणि मग निवांत देवपूजा करायची, कारण त्यांना जाणं असतं म्हटल्यावरती त्यांना पहिलं टिफिन दिलंच पाहिजे. मग हे असं एक एक करून घ्यायचं. आणि मी थोडासा व्हिडिओ फास्ट केला आहे, खूप मोठा होईल जर सगळं डिटेलमध्ये दाखवायचं झालं तर. तर त्याच्यासाठी क्षमाने पूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. तर असं हे काहीचं चालू असतं. तर ही माझी देवपूजा पण झालेली आहे, तेवढ्यात माझी खीर पण झालेली आहे करून, कारण देवपूजा होस्तोवर खीर पण होते. झाली, मी बोलले ना तुम्हाला, नैवेद्य पण होतो आपला, कोणताही असू दे, तुम्ही साधा शिरा वगैरे काही करायला घेतलात ना तर पहिला तो वाफवायला वगैरे ठेवून द्यायचा. म्हणजे कसं होतं, हातासरशी आपल्याला नैवेद्य पण दाखवायला होऊन जातं. तर हे असं, तर चला आपण देवाला नैवेद्य देऊन येऊया आणि मग मी तुम्हाला दाखवते की मी पूजा कशी केली. साधी सिंपलच असते, काही एवढं हे नसते, देव काय म्हणत नाही, पण फक्त मनापासून जे काय असेल, एक असतं ना पॉझिटिव्ह ऊर्जा असते, जी आपण देवाची पूजा केली ना की आपल्याला पण पॉझिटिव्ह वाटतं आणि खरंच खूप प्रसन्न वाटतं. तर ही आहे माझी सकाळची अशी पूजा, देवाचा नैवेद्य वगैरे झालेला आहे आणि आता तेवढ्यात उठलेली आहेत मुलं पण. तर हे असं तिच्या टिफिनसाठी चपाती भाजी, बटाट्याची भाजी झालेली आहे, तिची चपाती झालेली, चपाती करायची आहे आणि मग भाकरी पण करणार आहे. तर हे असं आता हे आंघोळीचं आहे, एकीचं झालं आहे, आवरले, तेवढ्यातच आवरून पण घ्यावं लागतं ना. तिची आंघोळ वगैरे झालेली आहे, सगळं आवरले. मग ह्याची पण आंघोळ झाली, खायला घातलं की पुढचं आवरायचं दोघांचंही जाऊन. हे असं असतं, चपाती भाकरी भाजी काय करायची असेल ती करून घ्यायची. तर चला मी आता काय करते, इकडे भाकरी करते. आधी तिचा टिफिन वगैरे भरून घेते आणि मग भाकरी वगैरे करते, कारण चपाती झाली होती, म्हणले भाकऱ्या कराव्या पहिल्या. आणि त्याचं चालू होतं की मला पहिले आंघोळी घालून घे, म्हणजे मी दीदीबरोबर नाश्ता करायला मोकला. त्याला लागतं लगेच आंघोळ, उठला ना आंघोळ दे, म्हणजे त्याला त्याच्या दीदीने आधी खाल्लेलं चालत नाही, त्याच्याबरोबरच खायचं असतं. मग हे असं इकडे झालेलं आहे, मला टिफिन वगैरे दिलं, भाकरी पण झालेली आहे, इथे चपाती. आता ते थंड झालं की भरून ठेवायचं. त्याचबरोबर काय करते, हाताबरोबर त्यांना खायला घालायच्या आधी ना गॅलरी वगैरे असे पाणी टाकून धुवून घेते, मग पुसायला बरी पडते मला. पाणी टाकून पहिले साफ करते आणि मग पुसून घेते मी. आणि ह्याची पण आंघोळी झालेली आहे, हिचं पण पावडर वगैरे राहिलं होतं तर ते आवरायचं आहे. धुणं वगैरे झालेलं असतं माझं, सकाळचं धुणं वगैरे करून घेते, पण एवढंच की काही वेळेला उशीर झाला ना तर मग तिला
सोडते स्कूलमध्ये आणि मग मग मी येऊन धुणं वाळत घालते. कारण काही वेळेला मुलांच्यात पण थोडासा वेळ जातं, बाकीच्या गोष्टी आवरायच्या असतात. तर मग मुलांनाही लहान आहेत, त्यांना त्यांचं जमत नाही म्हटल्यावरती काही गोष्टी आपल्या आपल्याला आवराव्या लागतात त्यांच्या. बरं थोड्यापैकी आहे ना स्वरा तरी म्हणजे थोडी म्हणजे तिचं तिचं आवरते, फक्त एवढंच तिला केस विंचरणं वगैरे पावडर लावणं ह्या गोष्टी जमत नाहीत, बाकी तिचं ती सगळं आवरते. असं नाही की काही जमत नाही. म्हणजे काही वेळेला काय होतं, अंथरुणाच्या घडी वगैरे राहिल्या असल्या ना तर छोट्या छोट्या अंथरुणाच्या घड्या पण ती मारते आणि जमतं तिला. असं काही नाही की एखादं काम मी करत नसेल तर मला टाईम असेल तर ती झाडू घेऊन कचरा वगैरे काढणं किंवा एखादा पसारा भावाने टाकला असेल तर तो उचलणं ते ते करते. माझे सकाळचे थोडंफार उठल्यावरती तिचं आवरलं की हे तिचं ते आवरत असते. तिला टाय लावाय जमत नाही फक्त, बाकी सगळंच्या सगळं ती करत असते. पण आज मी बसले होते तिच्याबरोबर तर म्हटले चला तिला तेवढं आवरून द्यावा. फक्त टाय, केस आणि पावडर तेवढंच ठेवते ते करायचं. मग माझं आवरल्यावरती मी जायच्या वेळेला करत असते. हे नाश्ता वगैरे घालून घेते त्यांना खायला आणि मग त्यांना आवरायला घेते दोघांना पण. कारण शिवांची आंघोळ झाली की पहिलं खायला घालते आणि मग त्या दोघांना आवरत असते. मग आपलं पण आवरायला बरं पडतं कोणती गोष्ट. खाली काकांनी हॉर्न दिलं, म्हटले चला बघते खरंच आले का, तर आले, पलीकडल्या वॉलमध्ये गेले होते. म्हणून म्हटले सरळ म्हटले चला आवरा आता, कारण पलीकडल्या साईडला पण मुलं आहेत ना, ती घेऊन येतात, हॉर्न टाकतात ना पलीकडे जाताना. मग ते पाहिलं मी गॅलरीतून खाली. आता कपडे हातासरशी ओढून ठेवले, आल्यावरती घडी मारायला बरे पडतात. हे असं हलकं हलकं काम आहेत ना आपली, हातासरशी आवरून घ्यायची. आता इथं पोरं चाललेत तर बाय करतायत, म्हटले चला हे एक उद्योगी आहेच, मला खूप त्रास देणारा <laughs> मुलगा आहे. स्वरा एवढी मोठी झाली कधी त्रास नाही दिला मला, पण शिवांश खूप प्रचंड त्रास त्रास देतो. आणि मग तिला सोडून आले आणि म्हटले कपडे तर मी धुवून घेतले होते आधी, आता म्हटले वाळत घालावे. आणि मग हे अशी माझी कामं पूर्ण होतात. जर काही राहिलं असेल तर त्यातल्या त्यात येऊन नंतर करते, पण हे अशा आवरले ना आपल्या 11 11:30पर्यंत ना पूर्ण घरची कामं आवरली ना खूप शांत आणि निवांत वाटतं. मग बाकीचं काही असेल ना पसारा, आपल्याला काही पुढचं काम करायचं असेल ना तर होऊन जातं. एकटा असेल तर नक्की तुम्ही अशी ना सकाळी उठल्यावरती ही कामे करायला घ्या. व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. तर चालू आहे माझं माझं आणि तो शिवांश माझ्याशी गप्पा मारतोय तिथं की हे काय, दीदी कुठे आहे, दीदी गेली आणि ABCD वगैरे, त्याला काय कुठे ए दिसला, ॲपल दिसला, हे बोलत बसणार तिथे माझ्याशी गप्पा मारीत. तर असं चालू आहे आमचं दोघांचं गप्पा मारी मारीत कामं. कारण त्याला कशावरती ABCD दिसली का ए फॉर ॲपल वगैरे, मग त्याला ते सांगावं लागतं. तर ते त्याच्या दीदीच्या रुमालावरती काय दिसते ते विचारते तिथं बसून. काय तुटलं?
रब्बल तुटू दे, मग कचऱ्यात टाकायचं तुटलं तर. तर चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. चला, आवरलं माझी कामं.